गुड मॉर्निंग, तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर आजचं मिशन आहे माझं हे किचन क्लिनिंगचं. तर पूर्ण स्वयंपाकघर मला हे आज आवरून काढायचं आहे. ही जी रॅक तुम्हाला दिसते तर ही मला पूर्णपणे स्वच्छ करायची, याच्यावरची भांडी वगैरे सगळी घासायची आहे. त्यानंतर इकडे पण एक रॅक आहे, ती पण मला स्वच्छ करायची आहे. सो चला आता मी व्हिडिओला सुरुवात करते, नाही तर मग बडबडीच्या नादामध्ये माझं सगळं काम राहून जाणार आहे. तर चला बघा मी क्लिनिंग वगैरे कशी करते. सगळ्यात आधी मी किचनच्या वरच्या टाईल्स आहे त्या झटकून जाळे वगैरे काढून घेते व्यवस्थितपणे. माझ्या किचनच्या समोर भिंत असल्यामुळे ना ती साफसफाई करायला जरासं सोपं पडतं. आधी जिथे मी राहत होते त्या रूममध्ये समोर एकदम खिडकी होती, जिथं किचन होता ना तिथेच गॅसच्या समोर खिडकी होती. तर मग ती खिडकी विंडो असल्यामुळे ना साफ वगैरे व्यवस्थित करता येत नव्हतं. पण आता इथे जमतं आहे नाही का, म्हणजे ओल्या कपड्याने वगैरे जरी वरचीवर पुसून घेत राहिलं ना तरी पण अशी खूप सारी अशी घाण होत नाही भिंत. तर मग मी किचनची भिंत साफ करण्यापासूनच सुरुवात करते. कसं ना आपण जेव्हा फोडणी वगैरे देतो स्वयंपाकाला भाजीला, तर मग जो धुरा जो तेलकट धूर असतो ना तो भिंतींवर जाऊन बसतो आणि मग अशा खूप चिकट वगैरे त्या भिंती होऊन जातात. त्यामुळे मग मला पहिले मी ती टाईलची जी वॉल आहे ती आधी स्वच्छ करून घेते. त्यानंतर ही स्टीलची रॅक मी रिकामी करायला घेते. सर्व त्याच्यावरची भांडी खाली काढून घेते, बरण्या रिकाम्या करून घेते. आधी सर्वात आधी डाळी साळी वगैरे डब्यांमध्ये भरून ठेवते. आणि सर्व भांडी घासायला घेण्याच्या आधी मी एक टपामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये निरमा टाकते. आपले जर विम लिक्विड असेल तर ते पण टाकते, आता अवेलेबल नव्हतं माझ्याकडे म्हणून फक्त निरमाच टाकली. आणि निरमाच्या पाण्याचा चांगला फेस करून त्यामध्ये सर्व जेवढी काही प्लास्टिकची भांडी आहेत माझ्याकडे, जास्त वगैरे नाही आहे, बरण्या वगैरे जे आहेत तर ती प्लास्टिकचे जे ब आहेत भांडी ती मी सगळी त्यामध्ये भिजत टाकते. म्हणजे कसं निरमाच्या पाण्यात ती जास्त भिजली ना की त्याचा तेलकटपणा वगैरे निघून जातो आणि घासायला आपल्याला ते सोपं पडतं. स्टीलची भांडी कशी म्हणजे साबण लावली तरी निघून जातात, इतकी काही चिकट होत नाही. पण प्लास्टिकचा चिकटपणा निघायला थोडासा वेळच लागतो. मग जेवढा त्रास कमी होईल त्या पद्धतीने मी कामाला सुरुवात करते. आणि मग नंतर त्यानंतर ही सगळी भांडी आपली सगळी याच्या खालून पाण्याखालून आधी काढून घेते, सगळे भांडी ओली करून घेते. माझा किचन थोडासा कंजेस्टेड आहे, म्हणजे खूप छोटा आहे किचन, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो मला. आणि हॉल बेडरूममध्ये तर एवढ्या वस्तू न्यायच्या परत आणायच्या जरा प्रॉब्लेमच होतो. त्यामुळे मग किचनवरच सगळा पसारा काढून ठेवते आणि जसं ॲडजस्ट होईल थोडे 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 करून अशी भांडी मी मी घासून टाकत असते.
तसं सणा असं काही नाही की माझा सणवार असला की तेव्हाच मी भांडी वगैरे घासायला काढते. मी महिन्यातून वगैरे माझी भांडी चालूच असतात, म्हणजे किचन वगैरे साफ करण्याचं चालूच असतं माझंवालं. आणि जर किराणा वगैरे भरायचा असतो, दर महिन्याला आपण किराणा भरतो, तर तो किराणा भरण्याच्या आधी तर मी हे जे स्टीलचे डबे वगैरे मी तुम्हाला आधी जी रॅक दाखवली ते मी घसतच असते. वेळच्या वेळी साफसफाईचं करत राहिलो ना तर मग एक एक आपण जसं दिवाळीला वगैरे काढतो ना त्या टायमिंगला थोडासा बर्डन येत नाही आपल्यावर, नाही का. तर मग आता ही सगळी किचनवरची जी छोटी मोठी भांडी आहे ती सगळी मी गॅलरीत नेऊन ठेवली. गॅलरीत ऊन ऊन असल्यामुळे गॅलरीत नेऊन ठेवली, तर ती ती सुकोपर्यंत छानपैकी इकडे मी प्लास्टिकची भांडी वगैरे घासायला घेतली आणि ती मी भिजत टाकली होती, त्यामुळे तिला जास्त वेळ लागत नाही घासायला. आणि जसे जसे सामान संपले तसे तसे डबे क्लीन करत असते. म्हणजे जसे की पिठाचा डब्बा, मिठाची बरणी, तेलाची किटली ह्या वस्तू वरचेवर सामान संपले का त्यातले मी ते स्वच्छ करत असते. म्हणजे कसं एकदम जेव्हा आपण किचनचे पूर्ण भांडी घासायला काढतो ना तेव्हा आपल्याला त्रास जरा कमी होतो, नाही का. वेदांतला आहे ना घरातली कामं करायला खूप आवडतात, म्हणजे त्याला मला मदत करायला वगैरे आवडतात. तर मग मी पण त्याला सांगते, अशी छोटी मोठीशी कामे त्याला सांगत असते, हलकी फुलकी, ज्याच्याने त्यालाही नुकसान होणार नाही आणि वस्तूचंही नुकसान होणार नाही, अशा पद्धतीची कामे मग मी त्याला सांगत असते. आणि जेव्हा पण मी घरातलं म्हणजे किचनमधले जेव्हा कामं काढते ना आवरायला, भांडी वगैरे घासायला, त्याला इतका आनंद होतो की म्हणजे त्याला मला मदत करायला पण मिळते आणि त्याला त्याच्या आवडतीचं काम पण करायला मिळतं ना. मग मी पण करू देते त्याला. त्याला कुकिंगची पण खूप आवड आहे. तर मग असं वाटतं ना छोट्या मुलांना आत्तापासून थोडंफार शिकवलं तर मग त्यांना कामाचं वळण पण लागतं. असं काही नाही की मुलगाच आहे मुलगीच आहे, दोघांनाही कामाचं घरातलं वळण असलं ना की त्यांच्या दृष्टीनेच चांगलं असतं ते. स्टीलची रॅक आवरून झाल्यानंतर मग मी हे लोखंडी रॅक जी आहे त्याच्यावरती डबे, तांबे, ग्लासे, पातेले या अशा पद्धतीच्या ज्या माझ्या वस्तू आहेत ना, भांडी आहेत, ती काढून घेते घासायला. स्टेप बाय स्टेप करते, म्हणजे एक साथ सगळा गोंधळ नाही काढत. कसं एकखटी सगळं काढलं ना की बर्डन पण येतो, थोडा पसारा बघून असं वाटतं अरे बापरे कधी आवरायचं हे, नाही का, असं होऊन जातं. त्यामुळे मग मी काय करते की स्टेप बाय स्टेप एक रॅक ती झाली आवरून की मग ही रॅक आवरायला घेते, म्हणजे भांडी घासायला घेते त्यावरची.
काम करायचं मला काय तर कंटाळा आलाय.
देते ना, थांब ना, आता हे तांबे दे ना बाहेर लावून, थोडे तांबे धुवून देते.
हम्म. मला तर बोल.
वेदांतला आलाय कंटाळा, म्हणतो मला सारखं काम दे काम दे. आता असं वाटतंय मी बसून घेते, झोपून घेते आणि वेदांतलाच दिसतच नाही तू कॅमेरा, आणि वेदांतलाच कामाला लावून देते असं झालंय.
हा जा. जा.
तेवढे भांडे उचलून आणि बाहेर गॅलरीमध्ये लावून ये जा.
ए खाली सांडते पाणी.
थोडंसं काम करायचंय काम करायचंय, डोकं खाल्लंय माझं नुसतं, काम करायचंय काम करायचंय. आजारी आहे हा पोरगा, कोणत्या अँगलने हा आजारी होतो? चार पाच दिवस झाले आजारी आहे, चांगले गाल भुंगे झालेले आहे त्याला. बघितलं, खोकतोय आणि नाटकं करतोय, ह्या अँगलने मी आजारी आहे. खोकला सर्दी वगैरे काही नाही, गाल भुंगे झालेले होते त्याला. ऐकणार नाही असं. माझ्याकडे किचन ट्रॉली नाही ना, मग काय भांड्यांच्या रॅक आहेत. एक डब्यांची लोखंडी रॅक आहे आणि एक सगळी भांडी ठेवता येईल अशी स्टीलची रॅक आहे. मग काय होते ना, भांडी त्यावर असतात मग जास्त खराब होतात, कारण स्वयंपाक केल्याने भांड्यांवर जास्त तेलकटपणा साचतो ना, म्हणजे उडते ना फोडणीचे वगैरे जे डाग असतात ते भांड्यांवर जाऊन बसतातच नाही का. पण स्टीलच्या रॅकला कसं लागायची पण भीती असते, कोपरे त्याचे थोडेसे बाहेर वगैरे कडा निघालेले असतात, तर मग त्या खूप पेशन्सनी वगैरे असे कराव्या लागतात. आणि मग हे जे बारीक बारीक ठिकाणी जर आपली घसणी वगैरे जात नाही, मग मी ब्रशनी ब्रशचा यूज वगैरे करून हे बारीक बारीक गोष्टी ज्या कोपरे वगैरे आहेत ना ते क्लीन करत असते. कसं वरच्या वेळ पंधरा दिवसातून वगैरे जर क्लीन वगैरे केलं ना तर मग झुरळं वगैरे पण होत नाही आणि आणि कंटाळा पण येत नाही ना. असं कसं ना प्रसन्न वाटलं पाहिजे ना आपल्याला किचनमध्ये काम करताना. व वरचे वर जेव्हा आपण किचन वगैरे साफ करत असतो ना तर मग आपल्यालाच ते बघायला छान वाटतं ना. मला तर फार आवडतं की माझं घाण झालेलं किचन आणि त्यानंतर जे आवरलेलं जे किचन असतं ना ते बघायला मला फार म्हणजे फारच आवडतं नाही का, प्रसन्न वाटतं. आणि जेवढं प्रसन्न मनाने मनाने जेव्हा आपण किचनमध्ये का जेवण वगैरे बनवतो ना तर तेवढाच पॉझिटिव्ह हे जेवणात उतरतो असं म्हणतात नाही का. आणि असं असं पण म्हटलं जातं की जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीही नांदत असते. त्यानंतर मी रॅकवरचे जे कवर्स आहेत ना ते पुसायला घेतले. हे कवर मी आहे ना याचे बनवलेले आहेत. आपलं जे खोकं असतं ना त्या खोक्याच्या रॅकचा आकाराचं कापून घेतलं, त्याला प्लास्टिकचं कवर केलेलं आहे. तर ही आयडिया माझ्या पप्पांची आहे आणि त्याचे बेनिफिट्स पण असे आहे की आपण ओली भांडी वगैरे जरी घाईघाईत लावली ना तर त्याला पुसून वगैरे घेता येतं आणि दोन तीन दिवसामधून पण त्याला पुसलं वगैरे ना तर रॅक एकदम चकाचक पण दिसते आणि झुरळ वगैरे पण होत नाही. आणि काय आहे ना की माझ्याकडं किचन ट्रॉली नसल्यामुळे ना मला किचनची अशी स्वच्छता ही अशी अशा प्रकारे स्वच्छता त्याची करावीच लागते. होप सो जेव्हा स्वतःचं घर होईल तेव्हा बघू. माझी तर खूप इच्छा आहे की किचन ट्रॉलीची मला हाऊस पण आहे. ॲक्च्युली झाली ती जुनी खूप पद्धत, पण माझ्यासाठी ती नवीनच आहे, कारण की मला त्याचा उपभोग नाही घेता आला आहे ना, त्यामुळे मग मला खूप हाऊस आहे. होप सो स्वामींच्या कृपेने कधी माझं स्वतःचं घर होईल ना तर तेव्हा मी पहिले किचन ट्रॉलीचं काम करून घेईल. किचन हा माझा मस्त चकाचक असा झालेला आहे. वरचा पोर्शन पुसून वगैरे, खालचा पण टाईल्स वगैरे पुसून वगैरे एकदम चकाचक झालेला आहे. तर आता मी काय करते, आता हे जे उन्हामध्ये डबे वगैरे जे सुकत आहेत, ही भांडी वगैरे जी चांगली चकाचक म्हणजे छान सुकलेली ती उन्हामध्ये, वाटत नाही मला पुसायची गरज आहे, पण तरी पण त्याला एक छान कोरडा कपडा मा पुसून घेणार ती भांडी कोरड्या कपड्याने आणि मग मानेला लावून देणार. मानेला जे कवर मी तुम्हाला दाखवले ते पण लावून झाले माझे. जास्त डिटेलिंग नाही करत बसत आता.
पूर्णच व्हिडिओ तुम्हाला मानेला भांडे वगैरे लावून दाखवण्याचा काही मी बनवत शूट नाही करत बसत, कारण की खूप डिटेलिंग होऊन जातो, व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, मग कंटाळा येतो ना बघायला आपल्याला. त्यामुळे मग आता हे सगळं आवरून घेते आणि फायनल लुक तुम्हाला मी दाखवते की कसा किचन हा चकाचक झालेला आहे म्हणून. तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा हां की आधीचा किचन कसा वाटत होता, नंतरचा किचन कसा वाटतोय असं. तर चला मी आता ते पटकन करून घेते. खूप थकायला झालेलं आहे, आहोंची पण यायची वेळ झालेली आहे, ते यायच्या आता आता पटापट आवरून घेते. रॅकवरती सगळी भांडी ही लावून दिलेली आहे. प्लास्टिकच्या बरण्यांमध्ये डाळी साळी ह्या सगळ्या भरून झालेल्या आहे. मिठाच्या बरणीत मीठ, साखर, आपलं चहापत्ती वगैरे सगळं भरलं गेलेलं आहे. स्टीलच्या रॅक स्टीलच्या डब्यांमध्ये पण सगळा किराणा हा गेलेला आहे.
तर फ्रेंड्स, फायनली आवरून झालेलं आहे सगळं किचन चकाचक. खूप वेळ होऊन गेलेला आहे. तर मी तुम्हाला फायनल लुक माझ्या किचनचं दाखवते आणि मग व्हिडिओला एंड करते.
तर बघा, तुम्ही बघू शकता आवरून झाल्यानंतर माझं किचन असं दिसतंय. होप सो तुम्हाला आवडलं असणार आहे. असं चकाचक स्वच्छ प्रसन्न वाटणारं किचन असं माझं तयार झालेलं आहे. भांडी वगैरे सगळी लावून झालेली आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.